फ्रेंड्स, मी विनोद स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे व्ही व्लॉग. तर आज आम्ही चाललेलो आहे खोपोलीला साजगावच्या जत्रेला. तर ही जत्रा म्हणजे खूप मोठी जत्रा आहे आणि खूप फेमस जत्रा आहे. खूप लांबून लांबून लोक येतात या जत्रेसाठी. तर शकता आम्ही आता निघलेलो आहे आणि असेच कनेक्ट राहा. तुम्हाला मी दाखवतो घर बसल्या साजगावची जत्रा कशी असते. चला.
इथे रस्त्याने जाताना एकामागे एक पालखी दिसलेली आहे आम्हाला. जवळजवळ आठ नऊ पालखी दिसली, पण त्यातली एक तुम्हाला दाखवतो मी इथे. खोपोलीमध्ये गेल्यावर ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज असे म्हटले जाते, ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक तुम्हाला पाहायला भेटेल. तर आता आम्ही इथे रेश्माच्या बहिणीकडे आलेलो आहेत आणि त्यांना आम्ही सोबत घेऊन जाणार आहोत साजगावच्या जत्रेमध्ये. तर अगोदर त्यांच्याकडे आलो, मग तयारी वगैरे केली आणि परत आम्ही निघालो साजगावच्या जत्रेकडे. तर साजगावला जाताना शीळफाटा लागतो, तिथेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे एक मस्त स्मारक आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला हे पण दाखवेल ते रात्री पण कसं दिसतं ते.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे साजगावच्या जत्रेमध्ये. तर तुम्ही बघू शकता स्टार्टिंगलाच असं बघायला भेटेल. हे स्टार्टिंगचं आहे, पुढे आकाश पाळणे चालू आहेत बरं का. चला मी तुम्हाला आतमध्ये जाऊनच दाखवतो डायरेक्ट. इकडे इकडे आकाश पाळणा आणि झुला आहे. इकडे बघा, इकडे पण आहे. ठीक आहे, रात्र आल्यावर खूप मस्त दिसतं. रात्रीचा पण सीन मी तुम्हाला दाखवेलच. आताच आपण आलेलो आहेत, लवकरच अंधार पण पडेल. बघू शकता एंट्री केलेली आहे आता आम्ही इथून. हे बघा, इकडून इकडून एंट्री केली ना पहिला आपण, अशी सुरुवातच होते एकदम जत्रेची.
तर इथे मला ना जत्रेमधला आवाज म्यूट करावा लागला, कारण की इथे खूप सा-, जत्रा म्हटलं तर खूप सारे साऊंड इथे वाजणारच, गाणी वाजणार, त्याच्यामुळे कॉपीराईटचा इश्यू येणार, त्याच्यामुळे मला मी-, म्यूट करायला लागला. तुम्हाला तरी दाखवतो मी. इकडे बघा, लहान लेफ्ट साईडला लहान मुलांचं आणि मोठ्या जणांचं पण सगळं पाळणे आहेत, तुम्ही बघू शकता. या जत्रेत आल्यावर एवढी मजा येते ना. आणि ह्या आकाश पाळण्याला मला एक सांगा, याला काय बोलतात? आकाश पाळणा ना, या पाळण्याला काय बोलतात हे सांगा. आणि तुम्ही याच्यामध्ये कधी बसाल का ते पण नक्कीच सांगा, मला कमेंटमध्ये सांगा.
तर इकडे वरती ना विठू रखमाईचं मंदिर आहे. ठीक आहे, त्याला धाकटी पंढरी असं पण म्हटलं जातं. ठीक आहे, तर तुम्हाला मी ते दाखवतो. एकदम पंढरपूरला गेल्यासारखं तुम्हाला फील होईल तिकडे आल्यावर. चला तर हे बघा, हे आपण आलेलो आहेत आता विठोबाच्या मंदिरामध्ये. हे एंट्रन्स आहे इथून, हे मंदिराचं कळस आहे, इकडून एंट्री आहे. तुम्हाला दाखवतो पुढे पुढे काय होतंय ते.
तर इथे बाजूला पेढे, कंदी पेढे, मावा पेढे सगळे आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. आणि, अ, इथे ना राईट साईडला, अ, हार आहे, नारळ आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. जर विठ्ठल रखमाईला तुम्हाला घालायचा असेल हार वगैरे तर.
आता आम्ही आलेलो आहेत मंदिरामध्ये. जरा बघा आता तुम्हीच कसं आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर मूर्ती, खूपच सुंदर, खूप म्हणजे खूपच सुंदर बघा. इथे कासवाची मूर्ती आहे आणि समोरच विठू रखुमाईची मूर्ती आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे सुंदर अशी बसायला जागा पण केलेली आहे, तुम्ही निवांत बसू शकता इथे. तर मंदिराच्या परिसरामधून तुम्ही बघू शकता जत्रा कशी दिसते ती, एकदम सुंदर कलरफुल एकदम. चला तर मंदिराच्या पायऱ्या आता उतरून आपण खाली आल्यानंतर ही सगळी दुकानं चालू होतात. ही जर सगळे शॉप जे आहेत ते चालू होतात. खूप मोठी जत्रा आहे, सगळीकडे शॉपच शॉप आहेत. तुम्हाला पाहिजे असेल घरगुती वस्तू, खेळणी, लेडीजच्या वस्तू, खूप साऱ्या वस्तू आहेत, कपडे, टॅटू, सगळं काही भेटेल इथे. सगळं काही करायला भेटेल तुम्हाला शॉपिंग इथे. तुम्हाला जर सुकट वगैरे घ्यायची असेल त्याचा पण व्यवस्थित शॉप आहेत बाजूला, ते पण तुम्ही बघू शकता. आणि आम्ही विठू रखुमाईच्या मंदिरातून जाऊ येईपर्यंत त्रिशा एकदा मिकी माऊसमध्ये पण जाऊन आली आणि ह्याही आम्हाला विठू रखुमाईच्या मंदिराच्या इथेच भेटले. इथे त्रिशाचे काका सांगत आहे त्रिशाला की पकडून बस, सोडू नको अजिबात आणि घाबरू नको. आणि त्रिशा पण अशी आहे की ती बिलकुल घाबरत नाही कुठल्या गोष्टीला. त्रिशा पण एक झाला की एक जे जे बघत होती सगळ्यामध्ये तिला बसायचं होतं. तर आता आम्ही तिला कारमध्ये पण बसवलं आणि ती मोटूलाच बघत होती, मोटू पतलूमधला मोटू होता त्यालाच बघत होती. इथे मी थोडा ट्राय केलं की ते जे आहेत ना पाळण्यावाले ते दमलेले, तर मी थोडा प्रयत्न केला की मी त्यांना हेल्प करेल, पण ते बोलले नका करू तुम्ही, आम्ही करतो.
चला चलो चलो चलो, कुठे भेटणे का, किधर भेटणे का. चला आता आपण आपण बसूयात लवकरच. चला चला, माझ्यासोबत बसते सिद्धू दादा. आता आता आम्ही बसलेलो आहेत. आता जरा इथे ना म्युझिक बंद झालेलं आहे म्हणून पटकन बोलून घेतो. आता आम्ही बसलेलो आहेत, बघा तुम्ही इथे मस्त वाटतंय बघा. बोललो होतो ना तुम्हाला, खूप मोठी जत्रा आहे ही. साजगावची जत्रा म्हणजे खूप फेमस जत्रा आहे, तुम्ही कधी पण बघू शकता. आणि तुम्ही बघू शकता इकडे रेश्मा आणि त्यांची ताई बसलेली आहे आणि इकडे अं, त्यांचा मुलगा म्हणजे माझा भाचा आणि मी बसलेलो आहे. ठीक आहे, आता हे पूर्ण भरलं ना का मग चालू. बघू मला शूट करता येतं का, कारण की याच्यामध्ये शूट करणं म्हणजे कठीणच आहे, फास्ट असतं. बघूयात तरी पण.
तर इथे रेश्माला रेश्माची फ्रेंड भेटलेली होती आणि त्यांनी आम्हाला खालूनच बघितलं होतं की आम्ही ना इथे बसलेलो आहे. तर त्यांनी पण तिकीट काढले आणि ते पण आम्हाला जॉईन झाले. इथे जे काय मी बोललेलो आहे ना त्याचा आवाज तुम्हाला येणार नाही, कारण की इथे खूप सारे सॉन्ग वाजत होते, त्याच्यामुळे मला ते कॉपीराईट येऊ नये म्हणून मला ते सगळं म्यूट करावं लागलं. आणि तुम्ही इथे आमचे रिॲक्शन बघू शकता. इथे मी काही व्हिडिओची स्पीड वाढवली नाही आहे, पण तरीही बघू शकता तुम्ही किती स्पीडमध्ये ते फिरत आहे.
आम्ही ब्रेक डान्समध्ये बसून बसेपर्यंत इथे काकांनी त्रिशाला मिकी माऊसमध्ये परत एकदा पाठवलं होतं आणि बघा तिला आहे ना चढताच येत नव्हतं, पण तिचे प्रयत्न बघितले ना मी पूर्ण, अ, तर मला असं वाटतं की हे आपल्या व्हिडिओमध्ये आलं पाहिजे की नाही का. पहिलं तिला चढता आलं नाही, कसं चढायचं ते माहीत नाही, पण बघून बघून शेवटी ती चढली आणि एकदा चढल्यानंतर तिला मग परत परत ती कंटिन्युअसली चढायला लागली आणि एकदम इझिली ती चढत होती नंतर. इथे लगेचच त्रिशाने मिकी माऊस जंप झाल्यानंतर बोलली की मला आता जिराफ राईड करायची आहे, जे की एका ट्रॅकवर चालतं गाडीसारखं, ते तुम्ही बघू शकता. तर आपण या बोटीमध्ये बसणार आहे. झुलता आहे ना, हे बोट आहे मोठी आणि ह्याच्या टोकाला बसायला बोलत होता सिद्धू, म्हणजे एकदम टॉपला. तर मी त्याला म्हटलं एकदम टॉपला नको बसायला, कारण की तिकडे पकडायला व्यवस्थित नसतं आणि खूप ते वर गेल्यानंतर ना एकदम नाईंटी डिग्रीमध्ये होऊन जातं आपलं, नाईंटीच्या थोडी खाली एटी डिग्रीमध्ये तरी होऊनच जातं ते पूर्ण. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पकडायची जरा नाही का ग्रीप पाहिजे, नाहीतर मग ते रिस्की आहे. तरी आम्ही बोटीच्या एकदम टॉपला न बसता चार सीट मागेच बसलेलो, म्हणजे मिडलला पण नाही आणि टॉपला पण नाही, दोघांच्या मध्ये बसलेलो. आणि तुम्ही इथे बघा ते वर गेल्यानंतर किती डिग्रीमध्ये तरी वर जात असेल आणि आपल्याला किती ग्रीप करायला लागत असेल. इथे त्रिशासुद्धा खूप मजा करत आहे आणि आता ती वॉटर बोटमध्ये बसलेली आहे.
आता म्हटलं त्रिशासाठी थोडं खेळणं पण घेऊयात, जरासं बॉल किंवा तिला डॉल काय असेल ते घेऊयात म्हटलं.
तुम्हाला दाखवतच नेतो मी काय काय येते इथे.
चला मग दीदीला आता घेतलेला आहे दोन दोन मास्क आणि दीदीला आता एक लावून बघतो आम्ही.
कितीला आहे हा?
साठ रुपये.
दिसते का? दिसते का? हा, इकडे बघ, इकडे बघ.
माझं कर.
पैसे द्यायचेत का?
चला दोन दोन घेतलेले आहेत आता. चला. इथे तुम्हाला टॅटू काढून भेटेल, सगळे भांडी वगैरे आहे. वीस रुपयापासून एकशे ऐंशी, दोनशे काय जसे असेल रेट तसे, म्हणजे भरपूर स्वस्त वगैरे भेटतं घरगुती सामान वगैरे जे तुम्हाला हवं आहे ते. त्याच्यानंतर जागोजागी इथे खूप टॅटूचे दुकानं पण आहेत, मोबाईल शॉप पण आहेत, तुम्ही घेऊ शकता, कवर घेऊ शकता.
वाव दीदी हाय ओ.
इथे त्रिशाच्या बाजूला जी पोरगी आहे ना ती सारखी बाहेर उड्या मारायला बघत होती, म्हणून तिच्या पप्पांनी आहे ना तिला बाहेरच घेतले डायरेक्ट उचलून.
ए दीदी खडी क्यों हो रही थी तू?
तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा या झिगझॅग पाळण्याला काय बोलतात आणि तुम्ही यामध्ये कधी बसले आहात का की बसणार आहात हे पण नक्कीच सांगा.
चला कोण खेळतय? सिद्धू सिद्धू पिद्दू चला कमॉन.
पंधरा.
एक परत टाक रे सिद्धू टाक. टाक ना.
मोज मोज आहे बघ एवढ्याला. किती झाले?
किती आले?
आठ, नऊ, दहा, दहा आणि पंधरा, अठरा झाले.
शॉक झाले काय? सतराला अठरा अठरा
अठरा अठरा अठरा.
अठराला अठरा. वा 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 सिद्धू दादा आणि दीदीनी. ओ अठराला काय सापसिडी. वो आहे का त्याच्यात काय? खाली आहे खाली. सोंगट्या कुठे आहेत? ये ए हात कर असा. ए विनर घे सिद्धू घे.
मित्रांनो, जत्रेत आल्यानंतर तुम्ही कोणतीही गेम खेळलात आणि सापशिडी काय कोणतं माचीसही तुम्ही जिंकलेत ना त्याचा आनंद वेगळाच असतो.
चार चार आठ आणि दोन दहा दहा आणि बारा बारा आणि तीन पंधरा पंधरा परत आले अठरावर गाडी. परत तीन पाहिजे. इकडे इकडे टाकायला लागेल असं कोपऱ्याला, तर तिकडे कोपऱ्याला. तीन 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 एक नंबर.
दोनशे टाका ना. नाही नाही नाही, इकडे दोनशे आहेच नाही. दोनशे कुठे? हे बघा, इथं टाका, इथं इथं टाका. हो, गेला गेला गेला.
मित्रांनो, जशा वरच्या बाजूची आपण जत्रा बघितली ना, तसेच खालच्या बाजूला पण जत्रा आहे. इथे पण आकाश पाळणा आहे आणि इथं तुम्ही बघू शकता एक मस्त असं गेम पण आहे, ते तुम्हाला दाखवतो. चला तर याला काय बोलतात ते सांगा. आता हे फिरत फिरत पूर्ण वरपर्यंत जाणार आणि वरून परत फिरत फिरत खाली येणार. अ, एवढी मजा येते ना वरती गेल्यावर, थोडी भीती पण वाटते कारण की ते फिरतं जसं तर तशी याची चक्कर पण येऊ शकते आपल्याला. तुम्ही बघा पण किती मस्त वाटतंय ते. तुम्ही बघू शकता इथे तिला कारमध्ये बसवलेली, पण तिला बाईकवर बसायचं होतं, तर ती बाईकवर बसली. त्याच्यानंतर परत उतरली आणि म्हटली मला कारवर पण बसायचं आहे. तर शेवटी तिला खाली उतरवली, परत परत सेकंड राऊंडला तिला कारमध्ये पण बसवलं.
आता चला तर आता जत्रेमधून निघून आपण अ, आता इथे पोहोचलेलो आहे अ, हॉटेल फूड पार्कला. खोपोलीमध्ये खूप फेमस हॉटेल आहे. किती गर्दी इथे.
चला तर मित्रमैत्रिणींनो, आता आम्ही आलेलो आहे. आता जत्रेवरून पूर्ण सगळं पार्सल वगैरे आणलेलं आहे आणि घरी बिर्याणी पण केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, अ, मस्त असा बेत झालेला आहे. चला तर मंडळी, मग असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अजून मी तुमच्यासाठी नवनवीन ब्लॉग घेऊन येईल. तर कमेंटमध्ये सांगा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. चला तर मग बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.